महेंद्र थोरवे फाऊंडेशन मार्फत शालेय शासकीय दाखले वाटप शिबिराचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद. सोमवार दिनांक दहा जून रोजी शहरातील खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या केएमसी कॉलेज खोपोली या ठिकाणी शाळकरी विद्यार्थी व शहरातील नागरिकांसाठी शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन मार्फत करण्यात आले होते. उन्हाळा सुट्टी संपत आली असून शाळा व कॉलेज प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. याकरिता मुलांना प्रवेशासाठी विविध शासकीय दाखले आवश्यक असल्याने मुलांना व पालकांना विविध ठिकाणी फेऱ्या माराव्या लागत. याबाबत नागरिकांची समस्या लक्षात घेऊन कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांनी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन मार्फत शिबिराचे आयोजन केले होते. केएमसी कॉलेज खोपोलीमध्ये आयोजित केलेल्या शिबिराचा लाभ घेण्यासाठी शेकडो तरुण तरुणींनी याचबरोबर पालक व ज्येष्ठ नागरिकांनी सहभाग घेतला. एकच ठिकाणी सर्व लागणारी शासकीय दाखले मिळाल्याने उपस्थित नागरिकांनी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन शिबिराचे व आयोजकांचे कौतुक केले. यावेळी एकूण सातशे बासष्ट विद्यार्थ्यांनी दाखल्यांसाठी हजेरी लावली असल्याची माहिती आयोजकांनी दिली. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक यशवंत शेठ साबळे, कार्याध्यक्ष किशोर पाटील, उपाध्यक्ष अबू जळगावकर यांनी देखील कार्यक्रमाचे कौतुक केले. लोकसेवेसाठी सतत तत्पर असलेले महेंद्र थोरवे फाउंडेशन, विद्यार्थी सेना, shivsena, युवा सेना, महिला आघाडी यांनी सदरील शिबिरात मेहनत घेतली असल्याची माहिती आयोजकांनी दिली. यावेळी संपर्क अध्यक्ष कर्जत खालापूर पंकज पाटील, ज्येष्ठ नेते मोहन अवसरमल, कार्याध्यक्ष अनिल मेंढे, उपशहर प्रमुख दिनेश थोरवे, विद्यार्थी सेना अध्यक्ष मुकेश रुपवते, उपशहर प्रमुख राहुल गायकवाड, माजी नगरसेवक अमोल जाधव, हुसेन शेख, शोएब मुल्ला, धनंजय अमृते, रुपेश देशमुख, सचिन गुरसाळ, मनोज खंडागळे, महिला आघाडी शहर प्रमुख प्रियाताई जाधव, काव्या खोपकर, जयश्री मिंडे, छाया महाडिक, मनीषा घारगे, आदिती लाड, हर्षिला मस्तूत, मिनल सावंत, अंजली कडवे, प्राची खेरटकर, योगिता देशमुख इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. घेण्यात आलेल्या शिबिराविषयी आयोजकांनी माहिती देताना सर्वांचे आभार मानले.
कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे फाउंडेशन मार्फत अ, शालेय दाखले वाटप आम्ही आयोजित केले आहेत. प्रत्यक्ष पालकांच्या, विद्यार्थ्यांच्या अ, तहसीलमध्ये जाण्याच्या त्या फेऱ्या असतात, त्या सगळ्यांचं काळजीपूर्वक आम्ही नियोजन करून, जेणेकरून लो- मुलांना तिथपर्यंत जा जावं लागणार नाही, हे सगळं लक्षात घेऊन आम्ही या कॉलेजमध्ये शालेय दाखले दाखले वाटप हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांचे आम्ही जसा कार्यक्रम आयोजित केल्यापासून पूर्ण पालकांना व विद्यार्थ्यांना आमच्या विद्यार्थी सेनेमार्फत प- प्रत्यक्ष कॉन्टॅक्ट करून किंवा प्राध्यापकां प्राध्यापकांना कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडनं आम्ही माहिती घेतली व प्रत्येकाला कॉल करून सांगितलं की आम्ही ह्या या शाळेमध्ये, आम्ही कॉलेजमध्ये हा कार्यक्रम आयोजित करतोय. तर प्रत्यक्ष त्या ब- बघाल तर अ, विद्यार्थ्यांचा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल आम्हाला खूप आनंद व्यक्त
आपण बघत आहात की या ठिकाणी सकाळी दहा वाजता आपण कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन केलं आणि कार्यक्रमाच्या औपचारिक उद्घाटनाच्या वेळेस के एम सी महाविद्यालयाचे प्राचार्य आणि खोपोली पॉलिटेक्निकलचे प्राचार्य या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर संस्थेचे किशोर पाटील आणि साबळे साहेब सुद्धा आपल्याला या ठिकाणी आणि अबू बक्कर जलगावकर यांनी सुद्धा कार्यक्रमाला भेट दिलेली आहे. तुम्हा सर्वांनाच माहित आहे की आमदार महेंद्र शेठ थोरवे या कर्जत खालापूरमध्ये ज्या पद्धतीने काम करत आहे त्यांच्या नेतृत्वाकडे आम्ही पाहून आमच्यामध्ये जी या ठिकाणी एक एनर्जी येते आणि म्हणूनच विद्यार्थी सेना प्रमुख या नात्याने या ठिकाणी आम्ही व आमदार फाउंडेशन व संपूर्ण shivsena महिला आघाडी व shivsena शहर या वतीने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. कार्यक्रम आयोजित करत असताना आम्ही या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक, उत्पन्नाचा दाखला, त्याचबरोबर आपण आधार कार्ड अपडेशन असे वेगवेगळे या ठिकाणी दाखले वाटप करत आहोत. तुम्ही बघत आहात की आज खोपोली शहरामध्ये या दाखल्यांची खूप जास्त गरज आहे, कारण विद्यार्थ्यांच्या फेऱ्या वाचवण्यासाठी ज्या पद्धतीने दिनेश भाऊंनी आपल्याला सांगितलं की या ठिकाणाहून कर-, आपल्याला खालापूरला जावं लागत होतं, चार पाच दिवसाचा कालावधी लागत होता, पण ऍडमिशन ज्या प्रोसेसमध्ये खोपोली शहरामध्ये चालू आहेत, संपूर्ण कर्जत खालापूरमधून विद्यार्थी या खोपोली शहरामध्ये ऍडमिशन घेण्यासाठी येत असतात आणि त्यांची सोय ही एका छत्रछायाखाली होण्यासाठी आपण हा कार्यक्रम या ठिकाणी खूप सुंदर पद्धतीने आयोजित केला आहे आणि खूप छान असा उत्स्फूर्त आपल्याला प्रतिसाद नागरिकांकडून मिळालेला आहे. ज्येष्ठ नागरिक सुद्धा या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये, अ, उपस्थित आहेत.
आपले कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार आदरणीय महेंद्र शेठ थोरवे साहेब यांचं जे महेंद्र शेठ थोरवे फाऊंडेशन आहे याच्या मार्फत आज या ठिकाणी सगळ्यांना शालेय दाखले वाटपाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. फाउंडेशनच्या मार्फत हा कार्यक्रम इतका मोठ्या प्रमाणावर आपण बघतोय की लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्या या कार्यक्रमाला मिळतोय. याचं एकमेव कारण असं आहे की या सगळ्या दाखल्यांसाठी आपल्याला जे शालेय अ, अभ्यासक्रमासाठी किंवा प्रवेशासाठी ज्या पालकांना दाखले लागतात त्या दाखल्यांसाठी त्यांना तहसीलला जावं लागतं आणि तहसीलला जाणं येणं, त्यांचं खाडे होणं, त्यांचा आर्थिक नियोजनाचा भार त्यांच्यावर पडणं, या अशा अनेक गोष्टीमुळे त्यांना खूप त्रास होतो. आणि हे जागेवरती आपण त्यांना सगळ्या गोष्टी इथे देणार आहोत आणि थोडंसं आचारसंहिता असल्यामुळे आता आपण त्यांना हे दाखले त्यांना घरपोच करणार आहोत. हे दोन दिवसामध्ये सगळे दाखले त्यांना आपण त्यांच्या घरी पोच करणार आहोत. अशा पद्धतीने आपण याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आम्हाला हॉल देऊन अ, सहकार्य केलं त्यामुळे त्यांचे आम्ही या ठिकाणी आभार मानतो. सगळ्या आमच्या फाउंडेशनचे जेवढे सगळे पदाधिकारी आहेत त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो. आमच्या पक्षाचे सगळे अ, महिला आघाडी असेल, अ, शिवसेनेचे सगळे पदाधिकारी असतील, या सर्वांचे आम्ही या ठिकाणी आभार मानतो. पत्र-, पत्रकार मित्रांचे सुद्धा या ठिकाणी आम्ही आभार मानतो.